शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका. महाराष्ट्राला अनेक रत्ने देणारे महाराष्ट्र रत्न वि स पागे श्री संत तुळशीदास नामदास महाराज. वरिष्ठ लिपिक श्री चंद्रकांत उरणे यांचा सेवानिवृत्ती सत्कार समारंभ संपन्न. महाराष्ट्र रत्न विठ्ठल सखाराम पागे कृषी माध्यमिक विद्यानिकेतन या विद्यालयामध्ये वरिष्ठ लिपिक श्री चंद्रकांत उरणे यांच्या सेवानिवृत्ती सत्कार समारंभामध्ये बोलताना संत नामदेव महाराज म्हणाले, या महाराष्ट्राला अनेक रत्ने मिळाली ही केवळ महाराष्ट्र रत्न वि स पागे यांनी स्थापन केलेल्या जीवन विकास संस्थेतील विद्यार्थी आणि शिक्षकांच्या रूपाने. शिक्षण हे अध्यात्माचे प्रमुख स्रोत आहे. शिक्षणामुळे समाजात संस्कृतीचे चांगले जतन होते आणि संस्कृती ही आपल्याला जीवन जगण्याचा योग्य मार्ग शिकवते. म्हणूनच नामदेव महाराजांनी प्रथम आपल्या पत्नीला शिक्षणाचे ज्ञानरूपी भांडार प्रदान केले. त्यांना माहीत होते की स्त्री शिक्षण हा आधुनिक काळातील सर्वात मोठा मार्ग असेल. त्यासाठी त्यांनी अध्यात्माच्या मार्गातून शिक्षणाची कास धरली. आज शिक्षण हे शाळांमधून मिळते, परंतु प्राचीन काळामध्ये कीर्तनातून शिक्षणाची संकल्पना समाजासमोर निर्माण होत होती आणि हेच शिक्षण आधुनिकतेकडे घेऊन जाणारे होते. म्हणूनच नामदेव महाराजांनी पंजाबपासून कन्याकुमारीपर्यंत कीर्तनाच्या माध्यमातून समाजाची सुसंस्कृत शैक्षणिक संकल्पना मांडण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री एल डी म्हेत्रे म्हणाले, श्री उरणे यांनी अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून शिक्षण प्राप्त करून यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचे सामाजिक कार्य हे अत्यंत कौतुकास्पद आहे. समाजामध्ये त्यांनी आपल्या मितभाषीय स्वभा स्वभावातून सर्वांना आपलेसे केले आहे. जे आई वडील आपल्या मुलांकडून अपेक्षा डोळ्यासमोर ठेवून मुलांना यशापर्यंत नेण्याचा प्रयत्न करतात, त्याच आई वडिलांची ही एक अपेक्षा असते की आपलेही आपल्या वृद्धापकाळात कोणीतरी बोट धरणारे आणि आपली सेवा करणारा पुत्र असावा. आणि हेच कार्य यांनी अत्यंत प्रामाणिकपणे करून आई वडिलांची शेवटपर्यंत परमेश्वरासारखी सेवा केली. जीवन विकास संस्थेनेही त्यांना जीवनामध्ये बरेच काही दिले आहे, ज्यामुळे ते आपल्या कौटुंबिक जीवनामध्ये यशस्वी झाले आहेत. आजचे त्यांचे कौटुंबिक जीवन हे सुखी, समाधानी आणि समृद्धीने भरभरून गेलेले आहे. त्यांच्या पुढील जीवनकार्यास संत तुळशीदास नामदास महाराज, सो पंचकुला तुळशीदास नामदास महाराज आणि संस्था अध्यक्ष एल डी म्हेत्रे यांनी शुभेच्छा दिल्या. दरम्यान संस्था व विविध शाखांच्या वतीने तसेच नातेवाईक मित्रमंडळी यांच्याकडून श्री उरणे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला.
त्यांचे शिक्षण क्षेत्रातील सेवेबरोबर सामाजिक कार्यात देखील योगदान राहिलेले आहे. नियत वयोमानानुसार ते सेवानिवृत्त होत आहेत. या कार्यक्रमासाठी समाजभूषण पुरस्कार विजेते श्री बजरंग माने, जीवन विकास संस्थेचे सचिव श्री सुनील महामुनी, जीवन विकास संस्थेचे सदस्य गिरीश पागे, आनंदराव माळी, तुकाराम माळी, विद्यालयाचे प्राचार्य एस आर सानप, उपमुख्याध्यापक आर बी सावंत, श्री रमेश मोहिते, श्री दीपक कारंडे, सौ उरणे व सर्व उरणे परिवार, शिक्षक बंधू भगिनी, हितचिंतक उपस्थित होते. S K news Marathi, Tasgaon, Sangli.